राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव 8000 रुपये आणि सरासरी महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त कापसाला 7800, 7700 रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वडवणी बीड येथे अवकालेले 295 क्विंटल जास्तीत दर 7969 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7889 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड बाजार समिती अवकालेले 1152 क्विंटल जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे देऊळगाव राजा बाजार समिती अवकालेले 800 क्विंटल जास्तीत जास्त दर 7835 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 7050 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7880 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वर्धा येथे अवकालेले 2300 क्विंटल जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7950 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिमायतनगर यवतमाळ येथे अवकालेले 65 क्विंटल जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा पुढे आहे पुलगाव बाजार समिती, जास्तीत दर आहे 8000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 7900 रुपये क्विंटल जात आहे.